जर नवऱ्याला वाटत असेल की बायकोने त्याच्यावर भरपूर प्रेम करावं, तर त्याने सुद्धा काहीतरी एफर्ट्स घेणं गरजेचं आहे. तसेच सहा मुद्दे मी सांगणार आहे, त्यावर जर तुम्ही बारीक लक्ष दिलं किंवा त्याच्यावर जर तुम्ही अंमलबजावणी केली तर नक्कीच तुमची बायकोसुद्धा तुमच्यावर भरपूर प्रेम करेल. काय होतं, लग्न जेव्हा होतं ना तेव्हा नव्याचे नऊ दिवस जेव्हा संपतात तेव्हा खरं संसाराला सुरुवात होतो. नऊ दिवस म्हणजे काय नेमके एक दोन तीन चार पाच असे नऊ दिवस नाही बरं. जे काय गोडी गुलाबीचे दिवस संपतात त्यानंतर संसार सुरू होतो, आपल्या कामाला आपण सुरुवात करतो, आपल्याला मुलं होतात आणि कुठेतरी प्रेम कमी पडू लागतं. नंतर हळूहळू त्याची जाणीव व्हायला लागते की आपल्यामध्ये आता प्रेम कमी झालं आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्या बायकोने आपल्यावर भरपूर प्रेम करावं तर तिच्यासाठी काही गोष्टी नक्की करा. सुरुवातच आपण खूप सुंदर करू. म्हणजे कसं माहिती आहे, जेव्हा दिवसाची सुरुवात होते ना तेव्हा तुम्ही तिला एक सुंदर असं स्मित हास्य देऊन सुंदर तिला व्यवस्थित तिच्याकडे बघून हसून तिला बोला I love you बोलायला विसरू नका. अजिबात लाजायची गरज नाहीये. तुमची बायको आहे, हक्काची आहे, मग लाजायचं कशाला? सकाळची सुरुवात खूप गोड करा ना तुम्ही. समजा ती स्वयंपाक असेल, तुम्ही उठला असाल, ती स्वयंपाक करत असेल किंवा काहीतरी वेगळं काम करत असेल, तिच्या जवळ जा, तिला बोला हळूच I love you. ती पण खुश, तुम्ही पण खुश, तिचा पण संपूर्ण दिवस खूप छान जाईल, ती पण ती आपल्या आयुष्यात खुश होऊन जाईल, ती सुद्धा तुमच्यासाठी झटती आहे ना. नंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाग नसलं तरी चालेल, महाग खूप खूप महाग ब्रँडेड वस्तू नसली तरी चालेल, पण महिन्यातून एखादी भेटवस्तू तिला देत जा. म्हणजे तिलाही जाणवू दे ना ती तुमच्यासाठी किती स्पेशल आहे. यासाठी खूप महागडी गोष्ट द्यायची गरज नाही. साधा मोगऱ्याचा गजरा जरी तुम्ही आणून दिला तिला तरी ती खुश होऊन जाईल. बाबा ते तुम्हाला परवडत नसेल तर पाच रुपयाचा गुलाब जरी दिला तरी ती खुश होऊन जाईल बघा. महिन्यातून एकदा तरी भेटवस्तू द्यायला विसरू नका. त्यानंतर जसं तुमच्या महिन्याची सुरुवात होते, पगार येतो तुमचा, तुम्ही ऑब्व्हियसली तिला घर खर्चाला पैसे देत असाल, ती पूर्ण घर चालवत असेल म्हणून तुम्ही काय करता, एक ठराविक रक्कम घर खर्चाची तिला देता. पण ती रक्कम सोडता, ती रक्कम त्या रकमेव्यतिरिक्त तुम्ही तिला तिच्यासाठी असे हजार दोन हजार जसे तुम्हाला परवडतील, पाचशे रुपये शंभर रुपये जसे तुम्हाला परवडतील असे सेपरेट तिला देत जा. आणि तिला सांगा, बाई हे तुझ्यासाठी, तुला काय पाहिजे ते घे. आप तिला जेव्हा काय पाहिजे असतं तेव्हा ती ऑब्व्हियसली तुमच्याकडे मागते, मग तुम्ही पैसे देता आणि ती वस्तू खरेदी करते. असं न करता दर महिन्याला घर खर्च, मुलांचं शिक्षणाचे पैसे, दूधवाल्याचे पैसे आणि कसले पैसे सगळे आपण हिशोब तिच्याकडे देतो. तो देऊन झाल्यानंतर वेगळे असे थोडेसे पैसे जे तुम्हाला परवडतील असे पैसे तिला द्या आणि बोला, बाई हे तुझे पैसे आहेत, तुला पाहिजे ते कर, तुला पाहिजे ते घे. ती पण खुश, तुम्ही पण खुश.
अजून आपण काय करू शकतो, तर आपण दर महिन्याला तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकतो किंवा जेवणासाठी घेऊन जाऊ शकतो. महिन्यातून एक दिवस ठरवायचा, बाबा हा महिन्याची एक पर्टिक्युलर तारीख असू दे किंवा महिन्याचा एक सुट्टीचा दिवस घ्या, तुम्ही पूर्ण फॅमिलीसोबत बाहेर फिरायला जा. आता मुलं लहान असतील तर मुला मुलांना घरी ठेवून जाणं काही शक्य होत नाही, नवरा बायकोला फक्त एकट्यांना फिरणं शक्य होत नाही, मग मुलांना घेऊन जा. हवं असेल आई वडील असतील त्यांना पण घेऊन जा, सगळ्यांनाच बाहेर घेऊन जा. बाहेर मस्त एक दिवस असा असावा, महिन्यातून एक दिवस निदान असा असावा की बाहेरचं जेवण जेवावं. हॉटेलमध्ये जाऊन त्यांना फक्त जेवावं, बनवण्याची कटकट नाही, भांडी घासायची कटकट नाही, ती पण खुश, तुम्ही पण खुश, तुमचे घरचे पण खुश. त्यानंतर समजा तिचं एखादं स्वप्न असेल, तिला जर एखादं स्वप्न असेल, ती आता घर ऑफिसमध्ये जात असेल, ऑफिस करत असेल, ऑफिसची कामं करत असेल, येऊन घर पण सांभाळत असेल, किंवा तुमची बायको फक्त हाऊसवाईफ असेल, तिला एखादं स्वप्न असेल तिचं, तिने काहीतरी स्वप्न पाहिलं असेल, तिला ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही तिला मदत करा. ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही तिला मदत करायला, तुम्ही फक्त प्रोत्साहन तर देऊ शकता ना. तुम्ही तिला बोलू शकता, बाई तुझं जे स्वप्न आहे त्यासाठी तू वेळ काढ आणि तू ते तुझं स्वप्न पूर्ण कर, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, एवढं तर बोलू शकता ना तुम्ही तिला. म्हणून बायकोला जर तुम्ही तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाठिंबा दिला ना तर ती आयुष्यभर तुमच्यावर प्रेम करत राहील बघा. तसंच बायकोला नेहमी या गोष्टीची जाणीव करून द्या की तिच्यासारखी या जगात कोणीच नाही. तिला ना अजिबात पुरुषांना लय वाईट सवय असते, वाईट म्हणजे इतकी वाईट सवय असते ना, ती आपल्या बायकोला दुसऱ्यासोबत को-, कोणाबरोबर तरी कंपेअर करतात. अब ते पण नसेल ना, हा लग्नाच्या वेळी तू कशी होतीस, आता कशी आहेस बघ, स्वतःला आरशात बघ, काय होतीस काय झालीस वगैरे वगैरे बोलायची सवय असते. तर आपण तिला कधीच कंपेअर नाही करायचे. तुम्हाला वाटत असेल ना ती खूपच जाड झाली आहे, बारीक व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही सांगा तुझ्या आरोग्यासाठी हे चांगलं आहे, तुला बारीक व्हायला हवं जेणेकरून तू फिट राहशील. तुम्ही हेच सांगू नका किती जाड झाली, की घाण दिसतेस बघ, कशी दिसते, ढेकूण दिसतेस, हे दिसते, असं बोलू नका तिला. तुम्ही तिला व्यवस्थित समजावून सांगा की तुला बारीक होणं गरजेचं आहे, कारण ते तुझ्या हेल्थसाठी चांगलं आहे. ऑब्व्हियसली ती बारीक होण्याचा प्रयत्न करेल. अ, दोन मुलं झाली आहेत, एक मुलगा असेल, मुलगी असेल, तीन मुलं असतील, जी काय नॉर्मल डिलिव्हरी म्हणा किंवा सीझर झालं असेल, आजकाल सीझर तर नॉर्मलच झालं आहे, त्याच्यामुळे फॅट हे ऑब्व्हियसली मुलाला फीड करायचं आहे, त्याच्यामुळे जेवण जास्त खाल्लं जातं, त्यामुळे फॅट वाढतं. मग हाऊसवाईफ आहे ते कंटिन्यू आपलं काम करतात, त्यात त्यांना व्यायाम करायला वेळ नसतो किंवा योगा करायला वेळ नसतो किंवा चालत जायला बाहेर वेळ, कारण मुलं घरी आहेत तर मुलांना कुठे ठेवून बाहेर बागेत चालायला जाणार, मग त्याच्यामुळे कुठेतरी त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष होतो आणि जाडपणा येऊन जातो. मग त्यांचं मन न दुखवता तुम्ही सांगू शकता तिला की बारीक व्हायचं आहे तुला. तिला नावं ठेवू नका, तिला सांगा तू स्पेशल आहेस माझ्यासाठी, तुझ्यासारखी कोणीच नाही, याची जाणीव कधीतरी करून द्या ना. महिन्यातून एकदा या गोष्टी जाणीव करून द्यायला काय हरकत आहे? जर असं बोलून तुमचा संसार जर सुखाचा होणार असेल तर बोलायला काय हरकत आहे? नवऱ्यांना किंवा पुरुषांना, महिलांना, सगळ्यांनाच हा, असं नाही की पुरुषांचंच आहे, महिलांना पण तीच सवय आजकाल. रात्री झोपायला गेले की बेडवर गेल्यानंतर पहिला मोबाईल काढणार, चेक करत बसणार कोणते मेसेज आहेत, कोय काहीच नाही असेल तर रील्स बघत बसणार, कुठेतरी व्हिडिओ बघत बसणार. असं करण्यापेक्षा तुम्ही फोन बंद करून साईडला ठेवा आणि तो वेळ तुमच्या फॅमिलीला द्या. रात्री जेव्हा झोपायला जाल तेव्हा फोन बंद करा आणि तिच्याशी संवाद साधा, तिच्याशी बोला की आज सकाळपासून काय झालं, कुणाच्या नवीन संपर्कात आलीस किंवा काय एखादी गोष्ट घडली आहे का, की तुला काय वाटतं ह्या विषयावर. आपला एखादा पॉईंट असेल, तुमचं ऑफिसमधलं एखादी घडलेली गोष्ट असेल ती तुम्ही तिला सांगा, तिच्याकडे एखादी गोष्ट असेल तर ती तुम्हाला सांगेल. संवाद वाढेल तुमचा, संवादाने प्रेम वाढतं. संवाद वाढणं गरजेचं आहे. आजकाल काय होतं, ऑफिसमध्ये आलं, पाणी पिलं, काहीतरी मुलांची काहीतरी तक्रार असेल ती फक्त आपण सांगतो किंवा अजून काय असेल व्यवहाराचे विषय असेल ते आपण बोलतो. मग त्या त्या गडबडीमध्ये आपण स्वतःला, दोघांना आपल्याला वेळच मिळत नाही. म्हणून रात्री झोपायला गेल्यानंतर एक गोष्ट करायची की फोन घ्यायचाच नाही, फोन बंद करून साईडला ठेवायचा. तो वेळ फक्त दोघांचा आहे. मग तिथे बोलायचं आहे आपल्याला, बोलून बऱ्याच गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. जर तुमच्यात वाद असतील तर वाद क्लिअर करा, एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग करायचं असेल तर प्लॅनिंग करा, एखाद्या नातेवाईकाविषयी बोला. जेवढं तुम्ही बोलाल तेवढं तुमच्यामध्ये प्रेम वाढेल. अजून एक गोष्ट, तुमच्यात कितीही भांडण होऊ दे, कितीही कितीही भांडण होऊ दे, पण तुमचं भांडण खोलीच्या बाहेर जायचा कामा नये. जे काय भांडण आहे ते बेडरूममध्ये परत मर्यादित राहिलं पाहिजे. बाहेर बेडरूमच्या बाहेर आला तुम्ही नॉर्मलच एकमेकांशी बोललं पाहिजे. त्यानंतर पुरुषाने कधीही चुकून सुद्धा बायकोवर चार लोकात वर आवाज करून बोलायचंच नाही. मग ती स्वतःची आई, सासू असू दे, नणंद असू दे, जाऊ असू दे, दीर असू दे, घरातली कोणतीही व्यक्ती बाहेर असू दे, त्याच्यासमोर नवऱ्याने बायकोवर आवाज चढवून बोलायचं नाही. बरी तिथे चूक असेल ना, तिला साईडला बोलून सांगा, बाई तू इथे चुकतीयस म्हणून, पण ते खचकन तिच्या अंगावर जाऊन तिच्यावर ओरडू नका. जर तुम्ही तिला किंमत दिली नाही ना, तर घरात कोणीही तिला किंमत देणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, जर नवऱ्याला घरामध्ये मान नसेल ना, तर बायकोला सुद्धा मिळत नाही. म्हणून पुरुषाने सर्वात प्रथम स्वतःचा मान वाढवण्यासाठी प्रयत्न करा. स्वतः कमी बोला, स्वतः व्यवस्थित वागा, वाईट वागू नका, तुम्ही चांगले वागा, थोडीफार मदत करा इतरांना, म्हणजे तुमची वट निर्माण होईल. जर तुम्हाला घरात इज्जत असेल ना, तर तुमच्या बायकोला इज्जत मिळते. जर तुम्हालाच इज्जत नसेल ना, तुमच्या बायकोला कोण कुत्रं पण विचारणार नाही, सगळेजण टोमणेच मारायचं काम करतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशानेच घरात क्लेश निर्माण होतो. मग ते आई वडील सुद्धा असू शकतात, भाऊ पण असू शकतो, आपली वहिनी असू शकते किंवा बहीण असू शकते. यांच्यामुळे घरात वाद निर्माण होणार. म्हणून आणि सगळ्यात दुसरी गोष्ट कशी आहे, समजा घरातल्यामध्ये आणि बायकोमध्ये समजा भांडण झालं तर कधीच बायकोला एकटं टाकायचं नाही. बाबा तिची चूक असेल ना तर तिला समजावून सांगायचं, हा बाई तुझी चूक आहे. जर चूक नसेल म्हणजे आई काय म्हणेल, भाऊ काय म्हणेल असं म्हणून आपण गप्प नाही राहायचं. आपण आपल्या बायकोची बाजू घ्यायची आणि बोलायचं नाही तिचं चुकलेलं नाही आहे, तुमचं चुकलेलं आहे, हे स्पष्ट सांगायचं. म्हणजे तिला सुद्धा असं वाटेल नाही मी माझी माहेरची माणसं सोडून जरी इथे आली तरी माझा माणूस खंबीर आहे. तिला वाटलं पाहिजे माना तिला वाटलं पाहिजे माझा माणूस खंबीर आहे माझ्या पाठीशी. याचा अर्थ असाही नाही की तिने चुकीच्या मार्गावर गेलं पाहिजे किंवा चुकीची वागणूक तिने घरातल्या माणसाशी ठेवली पाहिजे. त्यासाठीही तुम्ही तिला बंधन घातलं पाहिजे. तुम्ही तिला सांगून ठेवलं पाहिजे की तू तुझी मर्यादा ओलांडू नकोस. ज्या क्षणी तू तुझी मर्यादा ओलांडशील त्या क्षणी मला त्यांच्यासोबत जाऊन उभं राहावं लागेल, हेही तिला समजून सांगणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक गोष्टीवर किंवा प्रत्येक निर्णयावर विचार करणं गरजेचं आहे. दोघांनी समन्वय साधून जर संसाराची गाडी चालवली ना तर खूप सुंदर संसार होऊ शकतो. तर अशा बऱ्याच पॉईंटवर विचार केला ना तर नवरा बायकोनी एकमेकांशी बोलणं, आपलं मत व्यक्त करणं आणि आपल्याला काय हवं नको ते बघणं गरजेचं आहे. यातूनच प्रेम वाढतं. एकमेकांची काळजी घेणं गरजेचं आहे. समजा बायकोला कुठेतरी बरं नसेल ना तर नवऱ्याने स्वतः उठून भांडी घासणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही एक दिवस भांडी घासला म्हणून तुम्हाला काय कमीपणा येत नाही. तिला जर बरं नसेल ना तर झोपू दे तिला, आराम, तिला बोलायचं बाई तू आराम कर, झोप थोडा वेळ, मी आवरतो सगळं. असं एक दिवस कर. ती जर वर्षाचे बारा महिने करत असेल तर महिन्यातून एखाद दिवस तुम्हाला करायला काय हरकत आहे. तुम्ही सुद्धा थोडीफार तिला मदत केली तर तिच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम नक्कीच वाढेल. तुम्हाला अजून काही वाटतं का की नवऱ्याने अजून काही केलं पाहिजे, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, निदान चार पाच लोकांपर्यंत शेअर करा म्हणजे त्यांच्याही डोक्यात प्रकाश पडेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.